नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर सरकारी नोकरीची सुवर्ण संधी पुन्हा एकदा तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. सर्व इच्छुक व पात्र उमेदवारांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायचा आहे. 3 एप्रिल 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन यांच्या अंतर्गत विविध पदांसाठी भरती घेण्यात येत आहे. ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. या पदांसाठी वेतन तुम्हाला 50,000 ते 2,80,000 रुपये प्रति महिना असणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी कोणतीही परीक्षा द्यावी लागणार नाही, थेट मुलाखत घेऊन निवड या पदांसाठी केल्या जात आहे. तेव्हा नक्की तुम्ही या पदांसाठी प्रयत्न करू शकता. तर कोणकोणत्या पदांसाठी ही भरती होत आहे, शिक्षण पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, अर्ज फी किती असणार आहे, अशी संपूर्ण भरतीबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबतचे अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण महाराष्ट्र मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या भरतीबाबतच्या ऑफिशियल जाहिरातीवर आलेलो आहोत, ज्यामध्ये विविध पदांकरता ही रिक्रुटमेंट या विभागामार्फत या ठिकाणी घेतल्या जात आहे. त्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच पदासंबंधीची संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण पदभरतीबाबतची सविस्तर माहिती समजण्यास तुम्हाला कसलीही अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघा, chief project manager civil coordination या पहिल्या पदासाठी ही भरती होत आहे, ज्यामध्ये जनरल कॅटेगरीसाठी एक रिक्त पदसंख्या इथे देण्यात आलेली आहे. कमाल वयाची अट 55 वर्षापर्यंत असणार आहे. तर शिक्षण पात्रता या ठिकाणी बघू शकता, सिव्हिल इंजिनिअरिंग मधून तुम्ही BE किंवा BTech असाल तर या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी पहिल्या पदासाठी ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. त्यानंतर जनरल मॅनेजर HR करता ही रिक्रुटमेंट दुसऱ्या पदासाठी होत आहे. जनरल कॅटेगरीमध्ये एक रिक्त पदसंख्या इथे भरल्या जात आहे. कमाल वयाची अट 55 वर्षापर्यंत असणार आहे. 1,20,000 ते 2,80,000 रुपये पे स्केल तुम्हाला प्रति महिना या पदासाठी दिला जात आहे. तर शिक्षण पात्रता या पदासाठी अर्ज करण्याकरता काय लागणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता, पर्सनल मॅनेजमेंट या विषयामध्ये 60% गुण घेऊन तुम्ही MBA असाल किंवा मास्टर डिग्री तुमच्या या ठिकाणी झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मॅनेजर HR करता ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जनरल कॅटेगरीसाठी एक पद इथे भरल्या जात आहे. 60,000 ते 1,80,000 रुपये प्रति महिना वेतन या पदासाठी असणार आहे. तर वयाची अट या ठिकाणी बघू शकता, कमाल 40 वर्षापर्यंत इथे देण्यात आलेली आहे. तर शिक्षण पात्रता या पदासाठी काय लागणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता, पर्सनल मॅनेजमेंट या विषयामध्ये 60% गुण घेऊन तुम्ही मास्टर डिग्री झालेला असाल किंवा MBA असाल तर या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. त्यानंतर मॅनेजर सिव्हिल ट्रॅक या चौथ्या पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. जनरल कॅटेगरीसाठी एक पद इथे भरला जात आहे. 60,000 ते 1,80,000 रुपये पर्यंतचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. 40 वर्ष वयाची अट या पदासाठी अर्ज करण्याकरता लागणार आहे. तर सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही BE झालेला असाल, BTech झालेला असाल तर या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. त्यानंतर असिस्टंट मॅनेजर करता ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जनरल कॅटेगरीसाठी एक पद इथे दिले गेलेले आहे. वेतन तुम्हाला 50,000 ते 1,60,000 रुपये या ठिकाणी असणार आहे. तर वयाची अट या ठिकाणी बघू शकता 35 वर्ष इथे देण्यात आलेली आहे. शिक्षण पात्रता काय लागणार आहे तर या ठिकाणी बघू शकता तुमचं फुल टाइम MBA झालेलं असेल किंवा पर्सनल मॅनेजमेंट या विषयामधून तुम्ही 60% गुण घेऊन मास्टर डिग्री कंप्लीट केलेला असाल तर असिस्टंट मॅनेजर HR साठी अर्ज इथे सादर करू शकता. त्यानंतर असिस्टंट मॅनेजर सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट्स या सहाव्या पदासाठी ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. जनरल कॅटेगरीमध्ये एक पद इथे भरला जात आहे. 50,000 ते 1,60,000 रुपये पर्यंतचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. कमाल वयाची अट 35 वर्षापर्यंत इथे देण्यात आली आहे. तर शिक्षण पात्रता या ठिकाणी बघा, सिव्हिल इंजिनिअरिंगमधून तुम्ही BE झालेला असाल, BTech असाल तर या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. तर अशा प्रकारे 6 पदांसाठी ही पदभरती या ठिकाणी होत आहे. त्याकरता शिक्षण पात्रता, वयोमर्यादा आणि या ठिकाणी वेतनबाबत माहिती देण्यात आलेली असून त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. त्यानंतर या पदासाठी सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे त्याची सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर पर्सनल इंटरव्ह्यूच्या माध्यमातून या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया इथे राबवल्या जात आहे. तुमची पर्सनल इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील आणि मेडिकल एक्झामिनेशन या ठिकाणी घेऊन तुमची या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन या ठिकाणी केल्या जाणार आहे या पदासाठी. तर अशा प्रकारे सिलेक्शन प्रोसेस बाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या गेलेली आहे. तर या पदासाठी अर्ज कशा प्रकारे या ठिकाणी सादर करायचा आहे तर या अप्लिकेशन सोबत अर्जाचा फॉर्मॅट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. संपूर्ण अर्ज या ठिकाणी भरून त्या अर्जासोबत आपली डॉक्युमेंटची जे काही छायांकित प्रती आहे त्या जोडून दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. 3 एप्रिल 2025 अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता अर्ज करण्याकरता या विभागाचा ॲड्रेस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या विभागाच्या ॲड्रेसवर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे सादर करायचा आहे. सर्व माहिती तुम्हाला महामेट्रो रेल्वे विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. सिलेक्शन प्रोसेसबाबत या ठिकाणी माहिती तुम्हाला ईमेल ID द्वारे या ठिकाणी दिल्या जाणार आहे. जे काही तुमचं सिलेक्शन प्रोसेस या ठिकाणी होणार आहे, क्वालिफाय होतील त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला ज्यामध्ये तुम्ही जो काही या ठिकाणी ईमेल ID देणार आहे त्या ईमेल ID वर तुम्हाला संपूर्ण माहिती सिलेक्शन प्रोसेस बाबत माहिती या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता सर्व माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता अर्ज फी किती लागणार आहे त्याची माहिती सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. SC ST महिलांकरता या ठिकाणी नॉन रिफंडेबल 100 रुपये फी अर्ज फी म्हणून दिले इथे देण्यात आलेली आहे. तर जनरल आणि OBC category करता या ठिकाणी बघा 400 रुपये या ठिकाणी अर्ज फी लागणार आहे. तर डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून किंवा या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ही अर्ज फी इथे भरू शकता. ऑनलाईन अर्ज फी भरण्याकरता या ठिकाणी बघू शकता SBI account number इथे देण्यात आलेला आहे, IFSC code सुद्धा इथे देण्यात आलेला आहे. किंवा तुम्ही UPIच्या माध्यमातून किंवा भीम SBI पेच्या माध्यमातून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ही अर्ज फी इथे भरू शकता किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा इथे अर्ज फी इथे भरू शकता डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून. तर अशा प्रकारे या ठिकाणी अर्ज फी बाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला इथे सादर करायचा आहे. तर या दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज इथे पाठवायचा आहे. त्यासंबंधीची सर्व माहिती इथे देण्यात आलेली आहे आणि अर्ज फी कशा प्रकारे या ठिकाणी भरायचा आहे त्याचा सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, ऑफलाईन अर्जाचा फॉर्मॅट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो इथे चिकटवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करत ते पोस्टचे नाव, त्याचं पोस्ट कोड काय आहे, त्यानंतर तुमचे इथे first name, middle name, last name, त्यानंतर जेंडर जे काही असेल ते, त्यानंतर तुमच्या वडिलाचे संपूर्ण नाव इथे भरून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख काय आहे, वर्ष किती, मंथ किती, डे किती झालेला आहे ते, त्यानंतर तुमचा ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस, तुमचा contact number, mobile number, email ID, तुमची कॅटेगरी कोणती आहे ते संपूर्ण माहिती इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर शिक्षण पात्रतेबाबतची माहिती या रकान्यामध्ये संपूर्ण जे काही तुमचं शिक्षण झालेलं आहे त्याची संपूर्ण माहिती या शिक्षण पात्रतेच्या रकान्यामध्ये या ठिकाणी भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं जे काही एक्सपिरियन्स इथे असणार आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. आणि या अर्जासोबत तुम्हाला जी काही तुमचं शिक्षण पात्रतेच्या जे काही छायांकित प्रती आहे त्या जोडून दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, 6 पदांसाठी ही पदभरती या ठिकाणी Maharashtra metro railway corporation limited यांच्यामार्फत या ठिकाणी घेतल्या जात असून त्याची जाहिरात या विभागामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि याच पदभरतीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NxMarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra.